आज आपण 1 जानेवारी हे नवीन वर्ष का मानतो, 1 जानेवारी या दिवसाला आपण विशेष महत्त्व का देतो हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 1 जानेवारी हे इंग्रजी महिन्याप्रमाणे नवीन वर्ष आहे, तर मराठी महिन्याप्रमाणे चैत्र महिन्यामध्ये नवीन वर्ष लागतं. आणि मुलांच्या शिक्षणाच्या प्रमाणे बोललात तर मुलांसाठी जून हे नवीन वर्ष असतं, कारण मुलांचा अभ्यास आहे ना तो जून महिन्यामध्ये नवीन पद्धतीने चालू होतो. तर आज आपण जानेवारीच्या नवीन वर्षाचं महत्त्व पाहणार आहोत. तर प्रत्येक महिन्याला नवीन एक तारीख असते, तर आपण ते महिने नवीन वर्ष म्हणून का मानत नाही? तर याच्या आधी पहिल्या नवीन वर्ष म्हणून आपण कोणता महिना पकडायचो ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. 1 जानेवारी हे नवीन वर्ष कसे सुरू झाले, तर पहिल्या सुरुवातीला मार्च महिन्यामध्ये नवीन वर्ष सुरू व्हायचे, पण आता 1 जानेवारीला नवीन वर्ष सुरू होते. रोमन राजा ज्युलियस सेजार याने नवीन कॅलेंडर सुरू केले, हे त्याने 1 जानेवारीपासून सुरू केले, म्हणून आपण 1 जानेवारीपासून नवीन वर्ष मानायला सुरुवात केली. तर नवीन वर्षाला आपण सुरुवात कशी करतो, तर नवीन वर्षाचे कॅलेंडर लावतो आणि नवीन वर्षाची आपण सुरुवात करतो. तर नवीन वर्ष कसे आपण साजरी करतो, तर नवीन वर्ष आहे ना ते आपण देवाची पूजा करून, गोडाधोडाचं जेवण करून, दरवाजामध्ये रांगोळी काढून असं आपण हे नवीन वर्ष साजरी करतो. आणि नवीन वर्षाला आपण नवीन संधी म्हणून, नवीन विचार म्हणून, सकारात्मक विचार म्हणून सुरुवात करतो. आपल्याला काही जर नवीन कामं करायची असेल तर ती आपण 1 जानेवारीपासून सुरुवात करतो. तुमची जर पहिली कामं अडकलेली असतील तर नवीन वर्षापासून आपण त्या कामाला सुरुवात करतो, किंवा आपल्या पहिल्याचं दुःख, अपमान विसरून आपण नवीन विचार म्हणून 1 जानेवारीपासून सुरुवात करतो. यालाच म्हणतात नवीन वर्षाचा नूतन संकल्प करणे, म्हणजे नवीन संकल्प करणे. नवीन वर्ष म्हणजे नवीन दिवस नाही, तर धार्मिक आणि सांस्कृतिक असा शुभ दिवस मानला जातो. नवीन वर्ष म्हणजे आपल्यासाठी एक नवीन आलेली संधी असते. आपलं जे जीवन आहे त्याच्यापेक्षा आनंदी करण्याची एक संधी आहे. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी काहीतरी नवीन करण्याची ही एक संधी आहे. मुलांसाठी अभ्यास अजून वाढवण्याची संधी आहे. तसेच ह्या 1 जानेवारीपासून, नवीन वर्षापासून तुम्ही पण संकल्प करा की आम्ही नवीन कामं करू, मुलांनी आम्ही अभ्यासामध्ये प्रगती करू, आपल्या बिझनेसमध्ये आपण प्रगती करू, आपण अजून उंच शिखरावर कसे पोचू, आपण ज्या जागेवर आहोत त्याच्यापेक्षा आपण उंच कसे पोचू, हे या 1 जानेवारीपासून तुम्ही सुरुवात करा. प्रत्येक कामासाठी माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षामध्ये तुम्हाला सुख, समाधान, आनंद मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.